एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
बोलत असताना राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट उल्लेख केलेला आहे, ज्याचा उल्लेख माननीय शिवाजीराव मोघे साहेबांनी सुद्धा या ठिकाणी केलेला आहे. कुणाच्या बापाला या ठिकाणी परस्पर असं आरक्षण या ठिकाणी देता येत नाही. संविधानाच्या चौकटीमध्ये जे काही नियम त्या ठिकाणी निकष त्या ठिकाणी दिलेले आहेत, त्या निकषाची पूर्तता केल्याशिवाय कुणालाही आदिवासी होता येत नाही आणि आदिवासी ठरवण्याचे कुणाला अधिकार आहे हे सुद्धा स्पष्ट त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. हेच नेमकं राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. राज्याच्या स्तरावर कुणाला आदिवासी ठरवता येत नाही. इथून प्रस्ताव पाठवत असताना जे काही नियम आहेत, जे काही निकष आहेत, त्याची पूर्तता करून केंद्र सरकारकडे प्रस्ताव गेल्यानंतर सुद्धा जे आयुध त्या ठिकाणी दिलेला आहे, अनुसूचित जातीचा जमातीचा असणारा जो राष्ट्रीय आयोग असेल, या राज्यातला असणारा आदिवासी संशोधन प्रशिक्षण जो आमची युनिट आहे संशोधन करणारं.